अधिवेशनाच्या साठी आपण सर्वजण सादर आमंत्रित आहात. ओबीसी अधिकारी कर्मचारी संघ 2018 साली स्थापन झाला आणि त्यानंतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हिताचं आणि हक्काचं संवर्धन करणे, रक्षण करणे आणि त्याच्यासाठी काम करणे हे संघटनेचं महत्त्वाचं ध्येय आहे. परंतु लक्षात असं आलं की ओबीसी समाज हा योग्य पद्धतीने अधिकारी असेल, कर्मचारी असेल, तो संघटित नाही आहे. म्हणून प्रशिक्षण, प्रबोधन आणि संघटन या त्रिसूत्रावर ओबीसी अधिकारी कर्मचारी संघ काम करतो आणि आमचा महत्त्वाचा जो उद्देश आहे तो आहे ओबीसी साक्षरता निर्माण करणे. कारण आपल्या हक्कांबद्दल आणि अधिकारांबद्दल बऱ्याचशा ठिकाणी लोकांना माहिती नाही आहे. त्यातला जो कर्मचारी वर्ग जो आहे हा थोडा जागरूक आहे, परंतु खेड्यामधला, ग्रामीण भागातला जो ओबीसी वर्ग आहे तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, विद्यार्थी असेल, त्यांच्यापर्यंत शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योग्य पद्धतीने पोहोचत नाही. आणि म्हणून ह्या पोहोचण्यासाठी ओबीसी अधिकारी कर्मचारी संघ ही एकमेव संघटना अशी आहे पूर्णपणे डिजिटल आहे. म्हणजे आमच्या संघटना कर्मचारी व्हॉट्सअप चॅनल आहे, वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवर सगळ्या प्रकारची माहिती अधिकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित असेल, शेतकऱ्याशी संबंधित असेल, विद्यार्थ्यांशी संबंधित असेल तर ती पुरवण्यात आलेली आहे आणि अशी एकमेव ही संघटना आहे. येत्या 14 तारखेला जसं माननीय राज्य सचिव यांनी सांगितलं की हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे, म्हणजे ओबीसी राष्ट्रीय स्तरावर जे लोक काम करतात त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय पोहोचला पाहिजे. आणि जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो जातनिहाय जनगणना आणि ओबीसीचं जे नॉन क्रिमिलेयरची जी मर्यादा आहे ती 2017 नंतर वाढवण्यात आलेली नाही आहे, ती 8 लाखच आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा ओबीसी बांधवांना नॉन क्रिमिलेयरचं प्रमाणपत्र काढण्यासाठी अडचणीचं होतं. हा केंद्राच्या अखत्यारीतला जरी विषय असला तरी संघटनेच्या माध्यमातून आवाज उठवणे किंवा त्यांच्यापर्यंत त्याचे केंद्रामध्ये सन्माननीय जे लोक बसलेले आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय जाणे महत्त्वाचा वाटतो. त्या अनुषंगाने सुद्धा या अधिवेशनामध्ये चर्चा आणि त्याच्यावर ठराव हे घेण्यात येतील.
संघांनी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. येत्या 14 सप्टेंबरला संतनगरी शेगाव या ठिकाणी संघटनेचं एक दिवसीय अधिवेशन व चिंतन शिबिर आयोजित केलेलं आहे. या अगोदर संघटनेचे 2 अधिवेशनं झालेले असून सर्वात पहिलं अधिवेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेलं होतं. त्यानंतरचं दुसरं अधिवेशन मुंबई खारघर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि आज आपण या ठिकाणी तिसऱ्या अधिवेशनाला आपल्या संतनगरी शेगावमध्ये 14 तारखेला आयोजित केलेला आहे.
पत्रकार परिषदेमध्ये आलेल्या सर्व पत्रकारांचं मी पुनश्च या संघटनेचे राज्य सल्लागार डॉक्टर शिवशंकर गोरे यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. संघटनेचे जिल्हा सरचिटणीस विठ्ठल पाटेगडे सर यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. तसेच संग्रामपूरचे तालुका अध्यक्ष श्याम कौलकार आणि संतनगरी शेगावचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी प्रमोद इंगळे सर, तसेच संघटनेचे उपाध्यक्ष संतोष सातव सर, गजानन हुडेकर सर आणि जनार्दन तेजनकर सर बुलढाणा कार्याध्यक्ष या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. यानंतर या अधिवेशनासंदर्भातली भूमिका मांडण्यासाठी मी संघटनेचे महासचिव राम वाडीभष्मे सर यांना विनंती करतो.
अधिकारी कर्मचारी संघाच्या वतीने राज्य अधिवेशन व एकदिवसीय चिंतन शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे चिंतन शिबिर व अधिवेशन आम्ही दरवर्षी करत असतो. याआधी छत्रपती संभाजीनगर 11 ऑगस्ट, सॉरी, 9 एप्रिल 2023ला संभाजीनगरमध्ये करण्यात आलं होतं. त्यानंतर दुसरं अधिवेशन जे होतं ते 11 ऑगस्ट 2024ला नवी मुंबई खारघर येथं करण्यात आलं आणि आता हे संघटनेचं तिसरं अधिवेशन आहे. या अधिवेशनाला प्रमुख वक्ते म्हणून ओबीसीचे ज्येष्ठ विचारवंत व युनिटी ऑफ मूलनिवासी या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कमलाकांत काळे सर उपस्थित राहणार आहेत. सोबतच माजी असिस्टंट कमिशनर व राष्ट्रीय अध्यक्ष SC ST OBC कर्मचारी वेलफेअर फेडरेशन GST विभाग यांचे थुल सर उपस्थित राहणार आहेत, संजय थुल सर उपस्थित राहणार.